नमस्कार, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे Vatsgulma Liveच्या या एका विशेष बातमीच्या व्हिडिओमध्ये. दोन दिवसापूर्वी आपण याच जिल्हा क्रीडा संकुलनाच्या मैदानावरून जाणता राजा या शिवकालीन नाट्याच्या तयारीबद्दल प्रेक्षकांना माहिती दिली होती आणि अवघ्या दोन दिवसावर हे नाटक आता येऊन ठेपलेलं आहे. दहा तारखेला या महानाट्याचा पहिला प्रयोग वाशिमकरांना अनुभवता येणार आहे आणि तयारी ऑलमोस्ट झालेली आहे. पूर्ण बैठक व्यवस्था देखील इथं आता तयार करण्यात आलेली आहे. रंगमंच जो आहे फिरता रंगमंच पूर्णपणे तयार आहे स्वागतासाठी आपल्या राजांच्या. बैठक व्यवस्थेबद्दल सांगायचं झालं तर समोरचं जे काही खुली जागा तुम्हाला दिसते हा हा पॅच, हा संपूर्ण पट्टा इथे जवळपास दीड हजार लोकांची आसन क्षमता आहे समोरच्या या पॅचमध्ये. तर तो जो कोट तो जो काही स्पेस आहे तो व्ही आय पी अर्थात लोकप्रतिनिधी असतील किंवा मग कलेक्टर डिपार्टमेंटचे काही कर्मचारी असतील, पत्रकार असतील, अशा बांधवांसाठी हा आरक्षित आहे व्ही आय पी. त्यासाठी आपल्याकडे व्ही आय पी पासेस असणं आवश्यक आहे. अशी V I P pass pass आहे. ही जर पास असेल तर तुम्हाला या या समोरच्या जागेमध्ये बसता येईल. त्यानंतर जिथे मी उभा आहे इथे एक समोर एक गेट तुम्ही पाहू शकता, गेट नंबर एक, गेट नंबर दोन, गेट नंबर तीन आणि त्या दोन तीन गेटमधून एक गेट आहे स्पेशली महिलांसाठी आहे, तिथनं फक्त महिलाच प्रवेश करणार आहेत. तर गेट नंबर वनची पास आणि गेट नंबर दोनची पास ही देखील अशी या प्रकारे वेगळी असते. तर <clears throat> तीन दिवसाचे तीन शो आहेत. आठ हजार दोनशे या मैदानाची आसन क्षमता असल्यामुळं प्रत्येक दिवसाच्या वेगवेगळ्या पासेस तुम्हाला उपलब्ध करून घ्याव्या लागतील. आणि हे तीन बॉक्सेस इथं पाडण्यात आले. मागचा जो काही बॉक्स आहे तो जनरल आहे, जिथे मी मधातून इथून रिपोर्टिंग करतोय हा देखील जनरल बॉक्स आहे. एंट्री गेट क्रमांक एक, गेट क्रमांक दोन आणि महिलासाठी. पाठीमागं जो काही फुटबॉलचा जो गो गोलेआड आहे तिथे तिथे देखील एक गेट आहे. जर इन केस पब्लिक नाही आली तर जे काही इथलं व्यवस्थापन आहे ते शेवटी ते ओपन करतील, म्हणजे ब ज्याच्याकडे पास नसेल ते देखील शेवटी इथे येऊ शकतील, मात्र मागच्या गे मागच्या गेटने. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, बऱ्याचशा आमच्या प्रेक्षकांनी प्रश्न विचारले होते, ह्या पासेस नेमक्या कुठं मिळवायच्या? तर पासेस जवळपास पंचवीस हजार पासेस वाशिम जिल्हा प्रशासनाच्या वतीने तयार केलेले आहेत. आठ हजार दोनशे आसन क्षमता असलेल्या मैदानामध्ये प्रत्येक दिवसाची वेगळी पास असणार आहे. तर पास नेमकी घ्यायची कुठून? मी तुम्हाला सांगितलं होतं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये देखील या पासेससाठी एक काउंटर आहे. तेथील खालच्याच मजल्यावर म्हणजे तळमजल्यावर जाऊन तुम्ही तिथे चौकशी करू शकता आणि ह्या पासेस उपलब्ध करू शकता. वैयक्तिक देखील पास मिळणार आहे. त्यानंतर तहसील ऑफिसला देखील एक काउंटर आहे, तिथे देखील तुम्ही पास उपलब्ध करून घेऊ शकता. आता बऱ्याचशा ग्रामीण भागातील लोकांना जर या पासेस हव्या असतील तर त्यांना शहरात येता येत नाही. मग आपल्या ग्रामीण भागातील सरपंच असतील किंवा मग ग्रामपंचायती पंचायत समितीचे सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, या लोकांना काही ठराविक पासेस प्रशासनाने उपलब्ध करून दिलेले आहेत. तर तत्सम जे काही लोकप्रतिनिधी आहेत, सरपंच आहेत, यांच्याकडे देखील तुम्ही संपर्क साधू शकता. त्यांच्याकडून जर नाही मिळाले तर तुम्हाला इथे प्रत्यक्ष यावं लागेल आणि पास उपलब्ध करून घ्यावी लागेल, कारण की पास असेल तरच तुम्हाला इथे प्रवेश मिळणार आहे. कारण की आठ हजार दोनशे या मैदानाची आसन क्षमता आहे. कुणाला पण ते पास देत नाहीत, कारण की खरोखर जर तुम्हाला नाटक पाहायचं असेल तरच ती पास उपलब्ध करून देण्यात येईल. अदरवाईज बरेच लोक पास घेऊन जातात कोट्यामध्ये, मात्र तेवढ्या लोकांना ती पास मिळत नाही. ज्यांना पाहायची इच्छा असते त्यांना ते त्यांच्यापर्यंत पास मिळत नाही. म्हणून पासेससाठी पुन्हा एकदा जिल्हाधिकारी कार्यालयाचा तळमजला, त्यानंतर तहसील कार्यालय जे आहे आपलं या मैदानाच्या अगदी पन्नास मीटर अंतरावरती तिथे ह्या पासेस उपलब्ध असणार आहेत. आणि इनकेस जर कुणाला कमी पडली, स्पेशली Vatsgulma Liveच्या प्रेक्षकासाठी, पहिल्या वीस प्रेक्षकासाठी मी तुम्हाला पासेस उपलब्ध करून देऊ शकतो. आणि प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या ज्या काही पासेस आहेत व्ही आय पी किंवा जनरल, ह्या पूर्णपणे मोफत आहेत. म्हणजे जो पहिल्यांदा येईल त्याला ती पास मिळेल. तर नक्की या शिवकालीन महानाट्याचा आपण लाभ घ्या, कारण की पहिल्यांदा हे महानाट्य आपल्या वाशिम शहरामध्ये, आपल्या वत्सगुल्म नगरीमध्ये संपन्न होत आहे. तर या नाटकाचे तीन प्रयोग दहा, अकरा आणि बारा फेब्रुवारीला सायंकाळी ठीक सहा वाजता तीन तासाचा हा शो असणार आहे. तर आवर्जून पहा आणि शिवकालीन तो इतिहास, तो महाराजांचा पराक्रम प्रत्यक्ष डोळ्याने त्याचा अनुभव आपण घेऊ शकता. अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी Vatsgulma Liveला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, तर यूट्यूबवर फॉलो करा. व्हिडिओ जर्नालिस्ट प्रदीप पट्टेबहादूरसह वत्सगुल्म लाईव्हसाठी राम धनगर, वाशिम. पाहत रहा वत्सगुल्म लाईव्ह, आपली संस्कृती आपला वसा.